नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची म्हणजेच डिसेंबर 2024मध्ये दत्त जयंती कधी आहे, दत्त जयंतीचा शुभ मुहूर्त, दत्त जयंतीचे महत्त्व आणि पूजाविधी ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. आता आपण जाणून घेऊया दत्त जयंती तिथी, मुहूर्त आणि पूजाविधीबद्दल. दत्त जयंती कधी आहे तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. यंदा ही जयंती 14 डिसेंबरला म्हणजे शनिवारी आहे. ही जयंती सायंकाळी 4:58 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 संपेल. उदयतिथीनुसार दत्त जयंती 14 डिसेंबरला साजरी केली जाईल. दत्त जयंतीचे महत्त्व आता आपण जाणून घेऊया. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त महाराज हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूंचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला 7 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हटले जाते. दत्त जयंतीचा पूजाविधी आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. मंदिर स्वच्छ करून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. दत्त महाराजांचा त्यावर फोटो किंवा मूर्ती ठेवा. गंगाजल आणि पंचामृताने मूर्तीचा अभिषेक करावा. फुले, धूप, दिवे, अगरबत्ती लावावी. मिठाई अर्पण करून गुरुचरित्राचे पारायण किंवा दत्तमंत्राचा जप करावा. श्री दत्ताची आरती म्हणून नैवेद्य अर्पण करावा. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयासह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. दत्तात्रयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभते. तर अशा प्रकारे यंदाच्या दत्त जयंतीला तुम्ही घरीच अशी देखील पूजा करू शकता. धन्यवाद.